नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस का पाळण्यात येतो याविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन दरवर्षी 22 मे रोजी जगभर साजरा केला जातो. या दिनाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे पृथ्वीवरील विविध प्रजाती, त्यांचे संरक्षण, संवर्धन आणि टिकवून ठेवणे याबाबत जनजागृती करणे होय. जैवविविधता म्हणजे पृथ्वीवरील वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव, पक्षी, जलचर, स्थलीय प्राणी अशा सर्व सजीवांचा समूह. हीच विविधता निसर्गाचे संतुलन राखते आणि मानवी जीवनालाही पोषक ठरते. परंतु जंगलतोड, औद्योगिकीकरण, प्रदूषण, हवामान बदल आणि शिकार यांमुळे जैवविविधता धोक्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन आपल्याला सांगतो की निसर्गाचे रक्षण केल्याशिवाय मानवी जीवन सुरक्षित राहू शकत नाही. प्रत्येक प्रजाती ही पृथ्वीच्या पर्यावरणात चक्रात महत्त्वाची आहे. जैवविविधतेच्या संवर्धनासाठी वृक्ष लागवड, पाणी वाचवणे, प्रदूषण नियंत्रण, प्राणी व वन्यजीवांचे रक्षण या गोष्टी अत्यावश्यक आहेत. म्हणूनच या दिवसाचे महत्त्व असे आहे की आपल्या आजूबाजूच्या सर्व सजीवांचा सन्मान व संवर्धन करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. थोडक्यात, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन आपल्याला निसर्ग जपला तर जीवन सुरक्षित राहील हा संदेश देतो. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.